कर्जफेड न केल्यामुळे बँकेने ओढून आणलेली 6 महिने वापरलेली इनोव्हा कार देण्याचे आमिष दाखवून 74 वर्षीय वृद्धाची 4,80,000ची फसवणूक करणारा स्टेट बँकेचा कथित प्रोबेशनरी ऑफिसर असलेला भामटा प्रियांक एस आंगणे, राहणार आंगणेवाडी, तालुका मालवण, याच्या विरोधात कणकवली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पेशाने सेवानिवृत्त इंजिनियर असलेले या गुन्ह्यातील फिर्यादी रतनकुमार मनोज सावंत, वयवर्ष 74, मूळ भिरवंडे, हे बेलापूर, नवी मुंबई येथे राहतात. सावंत यांची वैभववाडी तालुक्यातील जांभवडे गावात 23 एकर शेतजमीन आहे. या शेतजमिनीच्या कामासाठी रतनकुमार सावंत हे 10 मार्च 2025 रोजी कणकवलीत आले असता शहरातील हॉटेल पूजा डिलक्स लॉजमधील डॉर्मेटरी कॉमन रूममध्ये मुक्कामी थांबले होते. त्यांच्याच बाजूच्या कॉटवर प्रियांक एस आंगणे, राहणार आंगणेवाडी, तालुका मालवण, हा मुक्कामी होता. आंगणे याने स्टेट बँक ऑफ इंडिया मुंबईमध्ये आपण हेड ऑफिसमध्ये प्रोबेशनरी ऑफिसर असल्याचे सावंत यांना सांगितले. तसेच बँक फायनान्समधील कर्जफेड न केल्यामुळे ओढून आणलेली 5 ते 6 महिने वापरलेली इनोव्हा गाडी तुम्हाला देतो असे आमिष दाखवले. वाशी डेपो येथे बँकेने ओढून आणलेल्या गाड्या असतात, तिथे गाडी तुम्हाला मिळेल असेही सांगितले. 11 मार्च 2025 रोजी हॉटेल उत्कर्षमध्ये रतनकुमार सावंत आणि आंगणे नामक त्या भामट्याने मुक्काम केला. 12 मार्च रोजी ICICI बँकेच्या कणकवली शाखेत रतनकुमार सावंत आणि भामटा आंगणे हे दोघे गेले. दोन सेल्फ चेकद्वारे रतनकुमार सावंत यांनी आपल्या बँक खात्यातून 3,90,000 रुपये रक्कम काढली आणि सदर रोख रक्कम आंगणे याला दिली. नंतर गाडी खरेदीला आणखीन पैसे लागतील असे आंगणे याने सावंत यांना सांगितले. त्यानुसार आणखीन 90,000 रुपये सावंत यांनी 18 मार्च रोजी आंगणे याच्याकडे दिले. असे एकूण 4,80,000 रुपये गाडी खरेदीसाठी आंगणे याला फिर्यादी सावंत यांनी दिले. मात्र त्यानंतर मागील 3.5 महिने आरोपी आंगणे याने सावंत यांना कार देणे टाळले. कधी आईचे आजारपण, कधी खडकवासला पुणे येथे असलेल्या आपल्या मुलगीची तब्येत बिघडली, कधी स्वतःची तब्येत बिघडली असे कारणे देऊन आंगणे हा सावंत यांना गाडी देणे टाळू लागला. अखेर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यामुळे रतनकुमार सावंत यांनी कणकवली पोलीस ठाणे गाठले आणि पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्याकडे आपली कैफियत मांडली. PI Atul Jadhav यांनी ज्येष्ठ नागरिक असलेल्या वृद्धाची लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याची गंभीर बाब ध्यानात घेत लागलीच सावंत यांच्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी प्रियांक एस आंगणे याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ulhas Jadhav करत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.